नगरमध्ये उद्यान सुशोभीकरण कामास प्रारंभ. वार्ड क्रमांक 26 मध्ये मान्य राजेंद्र कदम बांडे व महापौर कल्पना काकू महाले यांच्या हस्ते झाले. भूमिका या विद्यार्थिनीची आत्महत्या प्रकरणी मान्य जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयाबाहेर दिनांक 28/18 रोजी सकाळी 11 वाजता उद्यान सुशोभीकरण कामास प्रारंभ होऊन वार्ड क्रमांक 26 मध्ये वाखारकर नगर येथील उद्यानात मोकळ्या जागेवर माजी आमदार राज कदम बांडे यांच्या मार्गदर्शनाने व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगरसेवक दीपक शेलार यांच्या प्रयत्नाने शिवशाही हिंदू स्वराज्य संघटनेच्या मागणीनुसार आज अंदाजे 26 लाख रुपये खर्च करून जॉगिंग ट्रॅक व उद्यानाचे सुशोभीकरण करण्यासाठी तसेच अलंकार सोसायटी ओपन स्पेस जागेवर माजी महापौर जयश्री अहिराव यांच्या प्रयत्नाने भव्य असे जॉगिंग ट्रॅक व उद्यानाचे सुशोभीकरण काम सुरू करण्यात आले. मनपामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सत्ता असून प्रभाग क्रमांक 26 मधून 2 नगरसेवक राष्ट्रवादी पक्षाच्या तिकिटावर जनतेने निवडून दिले. जनतेने दिलेल्या मतांची जाण ठेवून जनतेचा तडा न जाऊ देता विकास कामे केली आहेत. हरियंत मंगल कार्यालयापर्यंत डीपी रस्ता संपूर्ण भागास LED light लावणे सुरू आहे. रस्त्याचे डांबरीकरण मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. गटारीचे काम प्रगतीपथावर आहे. गेल्या 25 वर्षातील कामाचा बॅकलॉग कमी करण्याचा प्रयत्न माजी आमदार राजेंद्र कदम बांडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. यावेळी कल्पना महाले, दीपक शेलार, निंबाळकर सर, सुनील चौधरी, रमेश लांगे, हेमंत कदमकर आदी कॉलनीतील सर्व कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित होते.
वाखारकर नगरच्या ओपन स्पेसला आपण मागेच ह्या ओपन स्पेसवर ओपन जिमचं उद्घाटन केलं होतं 26 मे रोजी.
ते सांगा, तुमच्या कारकिर्दीत झालंय.
त्याच वेळेस राजूबाबांनी आणि मनोज भाऊ मोरेंनी तसेच महापौरांनी आम्हाला शब्द दिला होता की आपण येत्या काळात लवकरच या ओपन स्पेसवर एक मोठं गार्डन घेऊ, एक मोठा बगीचा घेऊन जॉगिंग ट्रॅक करून देऊ, असं बाबांनी आम्हाला त्यावेळेस सांगितलं होतं.
कार्यक्रम करू नका म्हणून सूचना येत होत्या. सर्व गार्डनचे आपणच करू सगळं.
ते सांगत असताना अमृत योजनेअंतर्गत 2016-17च्या दरम्यान ही योजना आली आणि त्या योजनेमध्ये बाबांना सांगून, मनोज भाऊंना सांगून, महापौरांना सांगून आमचे नगरसेवक दीपक भाऊ शेलार यांनी आमच्या संघटनेच्या मागणीनुसार आपली संघटना शिवशाही हिंदू स्वराज्य संघटनेने मागणी केली होती की आम्हाला या भागामध्ये एक मोठं गार्डन पाहिजे आणि जॉगिंग ट्रॅक पाहिजे.
मी असो तुम्ही चंद्रशेखर एवढेच राहील, तुम्ही जाऊन करा. मी बरेच दिवस आहे तरी अवेलेबल मी अवेलेबल असेल तर मी
जॉगिंग ट्रॅक शिवाय आमच्या भागातले जे ज्येष्ठ नागरिक आहेत, महिला आहेत, युवक आहेत, त्यांना जॉगिंग ट्रॅक व्यायाम करण्यासाठी एक जागा व्यवस्थित हवी आणि ओपन स्पेस ही खूप मोठी आहे, त्या दृष्टीने आम्हाला इथं ओपन स्पेसवर जॉगिंग ट्रॅक हवा होता.
काय करते, ते घुसखोरी करते शहरामध्ये, ते घुसखोरी करायला.
मग त्या जॉगिंग ट्रॅकसाठी म्हणून बाबांनी प्रयत्न केले, मनोज भाऊंनी केले, आमच्या नगरसेवकांनी केले, महापौर कल्पना काकू महालेंनी आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं.
26मध्ये अमृत योजनेअंतर्गत उद्यानाचं सुशोभीकरणासाठी आज आमचे आदरणीय नेते राजवर्धनजी कदम बांडे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. आजच्या प्रमुख उपस्थित शहराच्या महापौर, शहराचे शहराध्यक्ष माननीय मनोज भाऊ मोरे, माननीय संजय भाऊ वाल्हे, आमचे हिंदवी स्वराज्य शिवशाही संघटनेचे अध्यक्ष माननीय रणजित निंबाळकर सर, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजच्या या वैशिष्ट्यपूर्ण कामाचं विशेष असं महत्त्व असं आहे की या अमृत योजनेतून 15-16मध्ये अलंकार सोसायटी या भागात देखील एक उद्यान मंजूर करण्यात आलेलं आहे. त्याचे देखील आम्ही लवकर भूमिपूजन करणार आहोत. हे 16-17मध्ये
केव्हा सुचवलं होतं तुम्ही ते सांगा ना तुम्ही.
त्या योजनेचं काम माजी महापौर जयश्री अहिरराव यांच्या कार्यकाळात मंजूर करण्यात आलं होतं आणि हे 16-17च्या निधी
15-16.
सूचक कोण होतं?
अंतर्गत आमच्या आणि शिवशाही संघटनेच्या पत्रावर माननीय महापौर कल्पना काकू महाले यांनी या कामास मंजुरी देऊन चालना दिली आहे.
परत दिली नंतर
या उद्यानाचा उपयोग या परिसरातील नागरिकांसाठी मोठ्या प्रमाणात होणार आहे. हे 26 लाखाचं काम असून या ठिकाणी लहान मुलांना खेळण्यासाठी चिल्ड्रन प्ले एरिया, बैठक व्यवस्था, लेडीज व जेंट्स यांच्यासाठी युनियन, तसंच बाकडे आणि या ठिकाणी एक मध्यभागी स्टेज असून हे चांगल्या वैशिष्ट्यपूर्ण प्रकारे हे.
संघ, समन्वयक विद्यार्थी आंदोलन, भिल्ल आदिवासी या सर्व संघटनेच्या वतीने दिनांक 29/18 रोजी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर एक दिवसाचे आंदोलन करण्यात आले. जागृती पावरा या विद्यार्थिनीच्या आत्महत्या प्रकरणी सीबीआय चौकशी करावी यासाठी एक दिवसाचे धरणे आंदोलन करण्यात आले. नंदुरबार येथे शिकत असलेल्या नवोदय महाविद्यालयातील इयत्ता 10वीत शिकत असलेली विद्यार्थिनी जागृती नामदेव पावरा वय 16 हिने आत्महत्या केली की हत्या झाली किंवा घातपात करण्यात आला, त्यांच्या पालकांनी संशय व्यक्त केला आहे. तिला आत्महत्या करण्यास प्रवृत्त करण्यात आले. सदर प्रकरण अत्यंत गंभीर असून आदिवासी दलित विद्यार्थिनीचे आत्महत्येचे प्रमाण महाराष्ट्रात वाढतच चालले आहे. त्याचप्रमाणे धुळे जिल्ह्यात देखील उन्नती महाले या तरुणीचे आत्महत्या केलेली आहे. अजूनही तिचा मारेकरी पकडले जात नाही. जागृती नामदेव पावरा हिच्या हत्येची सीबीआय चौकशी करण्यात यावी, शासनाने मदत करावी, संबंधित प्रकरणातील आरोपींना शिक्षा झाली पाहिजे. रोशन पावरा, दीपक पावरा, योगेश बेडसे, योगेश जगताप आदी विद्यार्थिनी व विद्यार्थी हजर होते.
की नंदुरबारचे जिल्हाधिकारी जे आहे, नंदुरबार जिल्ह्याचे जिल्हाधिकारी हे तिथल्या नवोदय विद्यालय प्रशासनाला पाठीशी घालत आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी आणि तिथल्या पोलीस प्रशासनाने, अक्कलकुवा पोलीस प्रशासनाने, नंदुरबार पोलीस प्रशासनाने तात्काळ कारवाई करणे आवश्यक आहे. सदर घटनेची CID चौकशी व्हावी आणि आरोपींवर फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालवून कारवाई व्हावी अशी आमची अपेक्षा, अशी आमची मागणी आहे.
जिंदाबाद. मी दीपक दशरथ आयरे, आदिवासी एकता परिषद कार्यकर्ता. आज दिनांक आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन जागृती पावरा जवाहर विद्यालयात अक्कलकुवा येथे जिचे आमच्या मागणी अशी आहे की तिचा मर्डर झालेला आहे, तिची हत्या करण्यात आलेली आहे. दुसरं असं का पालघर जिल्ह्यात तिथेही आदिवासी मुलीची हत्या करण्यात आलेली आहे आणि नाशिक जिल्ह्यात आदिवासी मुलीवर बलात्कार झालेला आहे. अशा निमित्त विद्यार्थी संघटन, दलित संघटन, आदिवासी एकता परिषद आणि सर्व जिल्ह्यातील दलित, आदिवासी, शोषित, पीडित समाज एकत्र येऊन आज 19 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही एकत्र येऊन धरणे आंदोलन 29 तारखेला धरणे आंदोलन करण्यात आले. आपकी जय, जोहार, जिंदाबाद.